नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला 1 नंबर चौकापासून मेन रोड टच आपल्याकडे 3 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट 65 लाख रुपये किंमत आहे. तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. मेन रोड पासून जवळ आहे. फोर व्हीलर पार्किंग आहे. 65 लाख रुपये किंमत आहे आणि मोठा 3 BHK flat आहे. 1300 स्क्वेअर फूट फ्लॅटचा बिल्टअप एरिया आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे मेन रोड टच 3 BHK मोठा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. 1350 स्क्वेअर फूट या फ्लॅटचा बिल्टअप आहे. विशेष म्हणजे फ्लॅट पूर्ण क्लीन आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये फर्निचर नाही. फर्निचर नसल्यामुळे तुम्हाला जसं पाहिजे तसं फर्निचर तुम्ही करू शकताय. मोठा फ्लॅट आहे, रोड टच फ्लॅट आहे. किंमत पण अतिशय योग्य आहे. फक्त 65 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला लोन करून हा फ्लॅट खरेदी करायचा असेल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला 70-80% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन करून करून तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करू शकताय. फुल रिनोव्हेशन केलेला फ्लॅट आहे. वरच्या साईडला बघू शकता तुम्ही या ठिकाणी. हे मास्टर बेडरूम आहे. ज्यांना कुणाला बार्शी रोडला 3 BHK मोठा फ्लॅट रोड टच पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिलेले, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो देशिकेंद्र शाळेकडून शिवाजी महाराज चौकाकडे जायचा जो रोड आहे त्या रोडवरती तुळजा इडली सेंटरच्या बाजूला आपलं Latur Property Adda नावाने ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो लागेल तुम्हाला त्या ठिकाणी. 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यामध्ये आपल्या पर्सनल व्हॉट्सअप ग्रुपवरती हा नंबर तुमचा ॲड करून तुम्हाला डेली अपडेटमध्ये दररोजच्या दररोज तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती मिळत राहते. तर ज्यांना कुणाला ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन करायचं असेल ते स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन जे प्रॉपर्टीचे अपडेट्स आहेत ते मिळत राहतील. धन्यवाद.